राष्ट्रविरोधी कृत्यांमध्ये हात असल्याच्या संशयावरून दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं आज 3 संशयितांना अटक केली आहे. हे सर्वजण पाक पुरस्कृत दहशतवादामध्ये सामील असून तिथल्या समाज माध्यमांशी संधान साधून भारतात दहशतवादी मॉड्यूल चालवत होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. या कारवाई अंतर्गत दिल्ली पोलिसांनी दिल्ली, मध्य प्रदेश, हैदराबाद आणि रांची इथं छापे टाकले. झारखंडमधल्या अशर दानिश या आरोपीला रांची इथून अटक करण्यात आली. त्याच्याकडून आयईडी स्फोटकं बनवण्याचं साहित्य जप्त करण्यात आलं. त्याच्याकडून काही इलेक्ट्रॉनिक उपकरणंही जप्त करण्यात आली असून त्यांचा उपयोग तो समाज माध्यमाद्वारे तरुणांना दहशतवादी कृत्य करण्यासाठी आकर्षित करण्यासाठी करत असे. तर मुंबईतल्या मोहम्मद आफताब आणि दिल्लीतल्या सुफियान या दोघांना दिल्लीतून अटक करण्यात आली. याच कारवाई अंतर्गत पोलिसांनी काल आयसीस संबंधित 2 दहशतवाद्यांना अटक केली. त्यामुळे आता अटक केलेल्यांची संख्या 5 झाली आहे. दहशतवाद्यांचं मोठं नेटवर्क उद्ध्वस्त करण्याच्या हेतूनं ही कारवाई सुरू असून पोलिसांनी गेल्या 2 आठवड्यात अनेक ठिकाणी छापे टाकले आहेत.